नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. आपली प्रकृती म्हणजे आपल्या शरीराचा स्वभाव धर्म असतो, हे आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितले. आपली स्वतःची प्रकृती कोणती आहे हे ओळखण्यासाठी काही लक्षणं ही आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेली आहे आणि ही लक्षणे वातप्रधान प्रकृती, पित्तप्रधान प्रकृती आणि कफप्रधान प्रकृती या अंतर्गत वर्णन केलेली आहे. वातप्रधान प्रकृतीची काय लक्षणे आहेत हे आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. आज आपण पित्तप्रधान प्रकृतीची काय लक्षणे आहेत हे बघणार आहोत आणि यापुढील व्हिडिओमध्ये कफप्रधान प्रकृतीची काय लक्षणे आहे हे बघणार आहोत. तर आपल्या शरीरामध्ये तीनही दोषांचे प्राबल्य असू शकते, म्हणजे लक्षणे ही तीनही दोषांची मिक्स अशी असू शकतात. त्यामुळे आपल्याला पूर्वीचा व्हिडिओ देखील बघणे आवश्यक आहे आणि यानंतरचा व्हिडिओ देखील बघणे आवश्यक आहे. यावरून आपल्याला स्वतःची प्रकृती कोणती आहे हे आपल्याला लक्षात येईल, कारण प्रत्येक व्यक्तीमध्येही दोन दोषाची प्राबल्य देखील असू शकते किंवा तीनही दोषांचे प्राबल्य असू शकते आणि त्यानुसार ही लक्षणे त्यामध्ये त्या व्यक्तीमध्ये दिसत असतात. तर वातप्रधान प्रकृतीची काय लक्षणे आहेत हे बघण्यासाठी आपण पूर्वीचा व्हिडिओ नक्कीच बघून घ्यावा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच कफप्रधान प्रकृतीची काय लक्षणे आहे याचा देखील व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याची देखील लिंक दोन्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये असणार आहे. त्यापूर्वी ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवर देखील फॉलो करू शकता. तर सुरू करूया की पित्त प्रकृतीच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या शरीरामध्ये काय काय लक्षणे दिसतात. पित्त प्रकृतीची जी काही व्यक्ती असतात ही मध्यम बलाची, मध्यम शरीराची आणि बुद्धिवान अशी असतात. ते शूर प्रवृत्तीचे असतात आणि मानी असतात. यांना राग हा खूप लवकर येतो. तीक्ष्ण प्रकारची जी औषधे असतात ती पित्त प्रकृतीच्या व्यक्ती सहन करू शकत नाही. तसेच उपवास जे आहे हे देखील पित्त प्रकृती आणि वात प्रकृतीचे व्यक्ती सहन करू शकत नाही. आयुर्वेद शास्त्रामध्ये आजारांचे देखील तीन दोषामध्ये वर्णन केलेले आहे, जसे वातज विकार, पित्तज विकार आणि कफज विकार. तर जे पित्तज विकार आहे हे जर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना झाले तर त्यांची ट्रीटमेंट करणे थोडे कठीण जाते. याचा अर्थ यांना हे विकार झालेच तर बरे होणारच नाही असे नाही आहे. तर आयुर्वेद शास्त्रामध्ये जी पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची दिनचर्या वर्णन केलेली आहे की त्यांनी काय खावे, काय खाऊ नये, की ज्यामुळे त्यांच्या शरीरातील पित्त वाढेल आणि पित्त वाढले तर पित्ताचे विकार देखील लवकर होईल. तर अशा प्रकारे जर दिनचर्याचे पालन केले, ऋतुचर्येचे पालन केले तर त्यांना पित्तज विकार हे होणार नाही. पित्त प्रकृतीचे जे व्यक्ती असतात हे मध्यम बांध्याची असतात, वजनाला देखील मध्यम असतात, म्हणजे जास्त वजन देखील त्यांचे नसते, जाड नसतात आणि जास्त बारीक देखील नसतात. यांचे शरीर नाजूक प्रवृत्तीचे असते आणि जे काही स्नायू आणि सांधे आहेत हे देखील शिथिल असतात, म्हणजे जास्त मजबूत असे नसतात. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची त्वचा ही तजेलदार, पिवळसर, लालसर आणि गोऱ्या स्वरूपाची असते. त्वचा ही पिवळसर आणि लालसर असते, तुकतुकीत अशी असते, त्यामुळे त्यांच्या त्वचेवर तीळ आणि काळे डाग हे लगेच दिसतात आणि हे यांना जास्त प्रमाणात देखील असतात. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींचे केस हे पिंगट आणि पातळ असे असतात आणि यांचे केस हे लवकर पांढरे होतात. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींचे डोळे हे कधीही आपल्याला काळेशार दिसणार नाहीत, तर यांचे डोळे हे पिंगट, घारे अशा स्वरूपामध्ये असतात. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींचा आवाज हा स्पष्ट आणि स्वच्छ असा असतो. यांच्या हालचाली ह्या मध्यम स्वरूपाच्या असतात, म्हणजे जास्त चंचल नसतात आणि जास्त स्थिर देखील बसत नाही, मध्यम स्वरूपाच्या हालचाली यांच्या असतात. यांची झोप देखील नॉर्मल अशी असते, सामान्य मध्यम अशी असते, म्हणजे खूप जास्त गाढ देखील झोपणार नाही किंवा खूप जास्त त्यांची खंडित स्वरूपाची देखील झोप नसते. जेवढी झोप घेणार तेवढ्यामध्ये त्यांना सकाळी फ्रेश असे वाटते. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो हे बघूया. पित्त प्रकृतीचे व्यक्ती हे शूर आणि हुशार असे असतात आणि बुद्धीने अतिशय तीक्ष्ण असे असतात, त्यामुळे यांना चटकन गोष्टी लक्षात येतात आणि ते त्या आपल्या याच्यामध्ये अंमलात देखील आणत असतात. पित्त प्रकृतीचे व्यक्ती हे चटकन रागवतात आणि अहंकारी स्वभावाचे असतात, त्यामुळेच राग आल्यावर आपण म्हणत असतो की पित्त खवळले. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना घाम हा खूप जास्त प्रमाणात येत असतो आणि यांच्या घामाची दुर्गंधी देखील येत असते, परंतु घाम जास्त येत असल्यामुळे त्यांची त्वचा देखील चांगली राहते. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींचे बल हे मध्यम स्वरूपाचे असते, त्यामुळे कामाचे स्वरूप जर यांचे जास्त मेहनतीचे असेल तर हे फार जास्त काळ तिथे टिकू शकत नाही. बुद्धीची कामे मात्र पित्त प्रकृतीचे व्यक्ती ही चांगल्या प्रकारे करू शकतात. यांची सहनशक्ती, बल हे मध्यम स्वरूपाचे असल्या कारणाने हे खूप जास्त शारीरिक कष्ट घेऊ शकत नाही आणि उष्णता देखील हे सहन करू शकत नाही. पित्त प्रकृतीचे जे व्यक्ती आहे यांचा जो पाचक अग्नी आहे हा जास्त तीक्ष्ण असतो, त्यामुळे या व्यक्तींना वारंवार भूक अशी लागते. भूक लागल्यानंतर जर खाल्ले नाही तर अशा व्यक्तींना ते सहन होत नाही, त्यामुळे पित्त प्रकृतीचे व्यक्ती उपवास देखील सहन करू शकत नाही. आणि पाचक अग्नी तीक्ष्ण असल्या कारणाने जे काही अन्न खातात ते लगेचच पचवल्या जाते, त्यामुळे त्यांना भूक देखील वरचेवर लागते. आणि वारंवार खाऊन देखील यांचे जे काही वजन आहे, बल आहे, हे मात्र मध्यम राहते. अन्नपचन लवकर होते, आहार देखील भरपूर आहे, त्यामुळे यांची मलप्रवृत्ती देखील खूप जास्त प्रमाणात येते. यांना वरचेवर टॉयलेटला हे जावं लागते. पित्त प्रकृतीच्या ज्या स्त्रिया आहेत यांना जे काही मासिक पाळीमध्ये ब्लिडिंग होते हे अतिशय कमी प्रमाणात होते. तर अशा प्रकारे ही विविध लक्षणे आहे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची. परंतु ही सगळी लक्षणे एकाच व्यक्तीत सापडली असे मात्र होत नाही. आपण जी काही वातदोष, पित्तदोष आणि कफदोषांची लक्षणे जी बघितली आहेत यापैकी काही आपल्यामध्ये वातदोषाची असतील, काही पित्तदोषाची असतील आणि काही कफदोषाची देखील असू शकतील. त्यामुळे व्यक्तीची प्रकृती ही कधीही मिश्र स्वरूपाची असते. तर आपल्याला लक्षातच आले असेल की पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची काय लक्षणे आहेत. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. शारीरिक प्रकृती आपली कोणती आहे हे ओळखण्यासाठी माझे तीनही व्हिडिओ बघा आणि आपली प्रकृती कोणती आहे हे मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आयुर्वेदशास्त्रामध्ये प्रकृती अनुसारच त्यांना आहार वर्णन केलेलं आहे. व्यक्तीला औषधोपचार देताना देखील प्रकृतीचा विचार केला जातो. व्यक्ती जे काही काम करणार असते ते देखील प्रकृती अनुसारच असायला हवे, कारण तीनही प्रकृतींचे बल हे वेगवेगळे असते, त्यानुसारच त्यांची सहन करण्याची शक्तीही असते. तसेच आयुर्वेदशास्त्रामध्ये व्यायाम करताना देखील आपल्या बलाचा म्हणजेच प्रकृतीचा विचार करून करायला हवा असे वर्णन केलेले आहे. त्यामुळे आपण आपली प्रकृती कोणती आहे हे नक्कीच जाणून घ्यावे. आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.